Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नवीन नाशिक झाडावर आंबे तोडण्यासाठी गेलेल्या सॉफ्टवेअर इंजिनिअरचा विजेचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना इंदिरानगर येथील राजसारथी सोसायटीत घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अनिरुद्ध अनिल धुमाळ वय तीस हा तरुण आपल्या आजोबांच्या घरी झाडावरील आंबे तोडण्यासाठी शिडीच्या साहाय्याने झाडावर चढला असताना त्याच्या हातातील लोखंडी पाईपचा स्पर्श झाडाजवळ गेलेल्या उच्च दाबाच्या वीज वाहिनीला झाल्याने त्यास विजेचा जोरदार धक्का बसला. त्या धक्क्याने अनिरुद्ध झाडावरून खाली फेकला गेला. त्यात गंभीर दुखापत झाल्याने त्यास उपचारासाठी तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्यास मृत घोषित केले. दरम्यान सॉफ्टवेअर इंजिनिअरचा अचानक मृत्यू झाल्याने परिसरात खळबळ व्यक्त होत आहे. या प्रकरणी इंदिरानगर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे.
विश्व चोवीस न्यूज चॅनलचे प्रतिनिधी पंकज सोनार यांच्या रिपोर्टनुसार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.